प्रसिद्ध पण आहे, जुने पण आहेत आणि मस्त पण आहे. पण आपण काही असे मुंबईमधले पाच निवडले ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि हे असं मी आजपर्यंत कुठेही पाहिलेलं नाही आहे. सहा प्रकारच्या या ठिकाणी चटण्या आहेत. ओ वाव.
त्यांचं सांबर छान आहे. डोसा खायला एवढी गर्दी मी कुठेच बघितली नव्हती.
शेवटी अजून एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटेल की नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील माटुंगा येथे. एक पाच ते सहा महिन्यापूर्वी आपण काही व्हिडिओ केल्या होत्या ज्याच्यामध्ये मुंबईतील पाच प्रसिद्ध गोष्टी होत्या, ज्याच्यामध्ये होतं मुंबईतला स्पेशल असा वडापाव होता, त्याच्यानंतर पावभाजी होती आणि स्वामी समर्थांचे मठ होते. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि त्या व्हिडिओचे कमेंट लक्षात घेता मी निवडलं आहे ते म्हणजे डोसा, जो साऊथ इंडियन डिश आहे, साऊथ इंडियन प्रसिद्ध ब्रेकफास्ट आहे. आणि म्हटलं की हे आपण करूया पाच कुठले ना कुठले. पण असं आहे की ही व्हिडिओ करताना असं असते की आपण ते एका दिवसामध्ये सगळं दाखवू शकत नाही, त्याला काही निर्बंध असतात. कारण कसं आहे की आपण एकच फूड सलग पाच वेळा खाऊ शकत नाही. आणि कसं आहे की दुसरी गोष्ट अशी की पाच ठिकाणी जाणं म्हणजे तेवढा पूर्ण दिवस पण आपला निघून जातो. म्हणून मी ठरवलं आहे की ही व्हिडिओ आहे ती आपण दोन दिवसामध्ये डिवाइड करायची, म्हणजे शनिवार आणि रविवार. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा आलो तिथे माटुंग्यामध्ये. माटुंग्यामध्ये साऊथ इंडियनचे स्टॉल खूप आहेत, प्रसिद्ध पण आहेत, जुने पण आहेत आणि मस्त पण आहे. पण आपण काही असे मुंबईमधले पाच निवडले ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे तिकडे कसं पोचायचं, तिकडे काय काय मेनू असतात, त्याचे पैसे किती, त्याची टेस्ट काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत इथे माटुंग्यामध्ये. इथून माटुंगा स्टेशन आहे ना, म्हणजे सेंट्रलचं, इथून एक पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग अंतरावरती आहे. आणि इथे आल्यावरती हा नाका आहे, इथे कबूतरखाना म्हणून आहे. त्याच्या या बाजूला इथे हे रामाश्रय म्हणून हॉटेल आहे, जे खूप जुनं आहे मुंबईमध्ये आणि माटुंग्यामध्ये. या रामाश्रयच्या सेम ठिकाणी दोन ब्रांच आहेत, म्हणजे एक या ठिकाणी आहे आणि बरोबर या एक रस्त्याच्या त्या पलीकडे आहे, म्हणजे त्या बिल्डिंगजवळ. दोन्ही ठिकाणी गर्दी असते आणि दोन्ही ठिकाणी मी विचारलं तर ते सेमच ती क्वालिटी या ठिकाणी ते लोक प्रोव्हाइड करत असतात. आपण जात आहोत इथे
भूक खूप लागले पण वेट करायला लागतोय.
आणि खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर इथे आता आमचा नंबर लागलेला आहे.
आणि मी असं जरा एक नजर मारली ना बाकीच्यांच्या टेबलवरती, तर सगळ्यांच्या बहुतेकांच्या याच्यावर डोसाच दिसतोय.
हा, आणि ते पण व्हरायटीवाले.
हा,
तर हे बघा, इथे आता आपल्याकडे इथे मेनू कार्ड आलेलं आहे आणि इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढ्या प्रकारचे या ठिकाणी डोसे मिळत आहेत आणि डोश्याची सुरुवात होते या ठिकाणी अडुसष्ट रुपयापासून. साधा डोसा आहे तो अडुसष्ट रुपये आणि मग पुढे रवा मसाला डोसा, रवा ओनियन डोसा, टोमॅटो उत्तप्पा, म्हणजे आपल्याला जे काही पाहिजे ते सगळं south indian food या ठिकाणी उपलब्ध आहे. पण आपण ट्राय करायला आलो डोसे, तर बघूया याच्यामधला आपण कुठला चॉईस करतोय तो. कुठला खायचा बघ,
बघू दे, बघते तर. मसाला डोसाच खाऊ की म्हैसूर डोसा खाऊया?
कुठला वाला? म्हैसूर. म्हैसूर हा, म्हैसूर डोसा घेऊया.
म्हैसूर डोसा
म्हैसूर डोसाची प्राइस काय?
नाईन्टी.
ओके, म्हैसूर डोसा आम्ही आता ऑर्डर करतोय. एकाची प्राइस आहे नव्वद रुपये.
तर हे बघा इकडे आता आपले मसाला डोसा आलेला आहे, म्हैसूर मसाला डोसा.
हा
ॲक्च्युली आपण पहिला स-, साधा मागवला होता ना, साधा म्हैसूर, मग नंतर त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये आपल्याला भाजी येणार नाही, तर टेस्टची मजा येणार नाही आपल्याला, म्हणून आम्ही हा म्हणून हा मसाला आम्ही मागवला, म्हैसूर मसाला डोसा.
हा, साधावाला. हो, तेच साधा खायला बरं ना. आणि ही सोबत आहे.
हा चटणी आणि या ठिकाणी हे सांबार पण आहे.
असं रे, जेव्हा डोसा असतो ना तेव्हा भाजी कुठे ते शोधायला लागतं मेन म्हणजे.
हम्म
पण अं, म हे ओ वाव, हे बघ, वरती चटणी वगैरे छान लावलेली आहे. पण हा डोसा मस्त आहे, जास्त ते पापड सारखा नाहीये, क्रिस्पी म्हणजे एकदम छान वाटतोय, मऊ लुसलुशीत, भाजी पण छान आहे. एकदा असाच एक बाईट खाते. हम्म, छान आहे.
छान आहे.
हम्म,
एकशे दहा रुपयाचा वसूल आहे काय?
हो आहे, मस्त आहे.
आणि सांबार वगैरे.
सांबार आता चटणी बघू, चटणी पण मस्त आहे. सांबार ओके.
शेवटी अजून एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटेल की कसं आहे की प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. एखाद्याला ज्या एखाद्या ठिकाणी आवडेल त्याला त्या ठिकाणी आवडेल असं नसते, त्याच्यामुळे प्रत्येकाची चॉईस शेवटी वेगळी आहे. इकडे अजून एक माझ्या लक्षात आलं होतं की आम्ही आलो होतो पावणे अकरा वाजता, अकरा पाचला आमची ऑर्डर आली. ॲक्च्युली कसं आहे की एवढी गर्दी असल्यामुळे त्यांना सर्व करण्यासाठी पण तेवढे इश्यू होत असतील, समजू शकतो आपण त्या गोष्टी. पण जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर तेवढा वेळेचं याच्यामध्ये या आणि तुम्हाला या ठिकाणी वेगळे वेगळे डोसे या ठिकाणी टेस्ट करायला मिळतील. इकडे सांगायचं म्हणजे टायमिंग आहे तो सकाळी पाच वाजता सुरू होतो आणि रात्री दहा वाजेपर्यंत असतो. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर वगैरे या ठिकाणी तुम्ही करू शकतात, कारण ऑनलाईनचं पण तेवढंच चाललं आहे आणि इकडे खाणाऱ्यांचं पण तेवढंच चाललं आहे. शिवाय या ठिकाणी अनेक प्रकारचे south indian food मिळतात आणि साऊथ इंडियन स्वीट पण मिळतात आणि हे माटुंग्यामधलं जुनं आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. चला आता संपवायचं आहे आणि मग पुढच्या ठिकाणी जायचं आहे. तर आता आपण या रामाश्रयामधून बाहेर आलोय. रामाश्रयाबद्दल सांगायचं म्हणजे हे माटुंग्यामध्ये म्हणजे मुंबईतील माटुंग्यामध्ये एकोणीसशे एकोणचाळीस पासून इथे अस्तित्वात आहे आणि तेव्हापासून इथे साऊथ इंडियन फूडचा आस्वाद लोक या ठिकाणी घेत असतात. इकडल्या डोशाबद्दल म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे क्वालिटी जबरदस्त होती. एकशे दहा रुपये जरासे जास्त वाटले पण टेस्ट पण तेवढीच मस्त होती.
कारण क्वालिटी मेन असते ना, क्वालिटी छान होती.
हा आणि अजून एक सांगायचं म्हणजे कसं आहे की आपण आता टॉप पाचची करतोय, पण ना माटुंग्यामध्येच बघायला गेलो तर माटुंग्यामध्ये खूप सारे साऊथ इंडियन स्टॉल आहेत ज्या ठिकाणी south indian food हे छान मिळते आणि वेगवेगळ्या पद्धतीचं मिळते. पण कसं आहे की आपल्यावरती शेवटी लिमिटेशन आहे, त्याच्यामुळे आपण सर्वे वगैरे करून विचारपूस वगैरे करून आपण ते पाच निवडले. जसं बघायला गेलं तर सगळेच चांगले असतात. आता आपण जात आहोत दुसऱ्या ठिकाणी. तरी बघा आता आपण आलो आहोत किंग सर्कल जवळ, जो माटुंग्याला आहे. इथे हा किंग सर्कल आहे. या किंग सर्कलच्या बरोबर नाक्यावरतीच इथे एक कॅफे मद्रास आहे ज्या ठिकाणी आम्ही आलोय.
आजपर्यंत डोसा खायला एवढी गर्दी मी कुठेच बघितली नव्हती. आता नाव दिलंय आम्ही आमचं, तरी मला वाटतं पाऊण एक तास जाईल.
हा
तर बघूया. आणि आता तर मला बघायचंच आहे की इथली टेस्ट कशी आहे ती.
हा कारण एवढी गर्दी आहे ती, बघूया आता.
हा,
तर हे बघा, इथे आपण इकडला हा मेनू कार्ड सर्व घेतलेला आहे. कॅफे मद्रास जो आहे एकोणीसशे चाळीसपासून, एकोणीसशे चाळीस म्हणजे किती जुना आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्व प्रकारचे south indian breakfast वगैरे या ठिकाणी मिळतात. इकडे सर्व टायमिंग वगैरे सर्व दिलेलं आहे आणि आपण खाण्यासाठी आलो आहोत ते म्हणजे डोसा. डोसाचे आपण बघू शकतो इथे खूप सारे प्रकार आहे, म्हणजे अठ्ठ्याहत्तर रुपयापासून डोसा सुरू होतो आहे, तो एकशे तीस रुपयापर्यंत डोसा आहे. आणि आपण ट्राय करणार आहोत तो म्हैसूर मसाला डोसा, ज्याची किंमत आहे इथे एकशे पंधरा रुपये. हे बघ काय काय आहे ते. तर इथे आम्ही आता फायनली आतमध्ये आलो आहोत. मी आजपर्यंत कुठल्याच हॉटेलला एवढा वेट केला नव्हता, म्हणजे एवढा वेट केला ना की माझी खायची पण इच्छा मेली खरं सांगायचं तर. मी एक दोघांना विचारलं पण तर ते म्हणाले की अरे खूप म्हणजे खूप वेळ झाला आम्हाला इथे. तर इथे वेटिंग वगैरे होती, खूप सारी गर्दी होती आणि हे एकोणीसशे चाळीसपासून आहे, म्हणजे एक चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष ह्याला पूर्ण झालेली आहे. तर बघूया इकडली टेस्ट कशी आहे, इकडली टेस्ट वगैरे कशी आहे ती. तर इथे बघू शकतो, इथे आता आपला म्हैसूर मसाला डोसा आलेला आहे आणि प्रेझेंटेशनच्या बाबतीमध्ये मला ह्याच्यापेक्षा रामाश्रयचं बेटर वाटलं होतं. बघूया याची टेस्ट कशी आहे.
याच्यात व्हाईट कलरची चटणी लावली आहे त्यांनी, तिथे लाल कलरची होती. दिसायला छान वाटतोय, क्रिस्पी मस्त आहे, टेक्स्चर तरी खूप छान वाटतंय. टेस्ट छान आहे, क्रिस्पी मस्त लागतोय, छान लागतोय. भाजी पण छान आहे.
तर हे बघा, इथे आता आम्ही कॅफे मद्रासमधून जो वेट केला होता तो वेट केल्यानंतर आम्ही जे डोसा खाल्ला तो खाऊन या ठिकाणी बाहेर आलेलो आहे. मला सांग, दोन्ही ठिकाणी आपण सेमच मसाला डोसा ट्राय केले होते, पण दोघांमधला तुला कंपॅरिझन काय सांगू शकशील आतापर्यंत?
हा, कम्पॅरिझन सांगेन पण ते थोडं उन्नीस बीस होता. हा, म्हणजे एकदम प्रॉपर नाही सांगणार. इथला होता ना ते बस मस्त बटर वगैरे लावलेला होता, त्यामुळे मस्त सॉफ्ट क्रिस्पी छान होता आणि बटाट्याची भाजी मेन छान होती यांची.
हां, तर स्वागत आहे तुमचं दुसऱ्या दिवशीमध्ये. काल आपण माटुंग्यामध्ये होतो. माटुंग्यामध्ये आपण दोन ठिकाणं कव्हर केले, पण आपण वेगवेगळ्या ठिकाणाचे निवडले. आता आपण आहोत कुलाब्यातील नरिमन पॉईंट येथे. माटुंगा ते नरिमन पॉईंटपर्यंत खूप सारे ठिकाणं ज्या ठिकाणी चांगलं चांगलं मिळते, एकदम स्वादिष्ट वगैरे असते. तुम्ही त्याच्याबद्दल सजेशन नक्कीच करू शकतात. पण कसं आहे की आपण नेमके असे पाच निवडले होते, म्हणजे जास्तीत जास्त आपण इंटरनेटवरती वगैरे असे सर्च करून वगैरे निवडले होते. त्याच्यामुळे मी मान्य करतो की तिथून ते आपण डायरेक्ट इथपर्यंत आलो खरं, पण त्याच्यामध्ये मध्ये पण चांगले ठिकाणं आहेत. तर आता आपण आलो त्या ठिकाणाचं नाव आहे कामत लेगसी आणि या ठिकाणी स्पेशल south indian food मिळते. म्हणजे कसं आहे, प्रत्येक पदार्थाची चव ही तिकडल्या तिकडल्या म्हणजे राज्यानुसार वाटली गेलेली आहे. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रीयन पण स्पेशल पदार्थ असतात, पण साऊथ इंडियन पदार्थ हे साऊथ इंडियन माणसाकडे खाल्ल्याचा आपल्याला एक वेगळाच त्याचा हे असतो आणि त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आलो आहे. तर बघूया या ठिकाणी कशा पदार्थ कशा प्रकारचं आहे, त्याची किंमत वगैरे कसं काय ते. तर आज आपल्याला तीन ट्राय करायचे आहेत. चला तर हे बघा, इथे बरोबर समोर आपण आलेलो आहे. इथे समोर एकदम परफेक्ट मंत्रालय आहे आणि इथे मंत्रालयाच्या समोर असलेल्या विधान भवनाच्या मागच्या बाजूला इथे डालामल टॉवर आहे आणि तिथे आपण चाललो आहे आतमध्ये. आणि हे बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी सर्व south indian food मिळते आणि इथे लिगसी थालीचे चारशे नव्याण्णव रुपये प्लस टॅक्सेस आहे, जे south indian food या ठिकाणी मिळते. आणि ह्यांचे ब्रँचेस आहेत मालाड, नरिमन पॉईंट आणि वाशीमध्ये. आपण आलो आहोत नरिमन पॉईंटला. डोसा बघ कुठला आहे तो. डोसा कुठला कुठला चांगला तुमच्याकडे?
बेने डोसा स्पॉन्जी डोसा रहता है, वो वाइट बटर से बनता है मक्खन, फिर उसके ऊपर वाइट बटर और आता है।
ओके, बघ
बेन्ने डोसा.
और बेस्ट सेलर है।
इथे कामत लिगसीचा हा मेनू आहे आणि इथे आपण बघू शकतो केळ्याच्या पानामध्ये इथे सर्व केलं जाते सर्व. आणि केळ्याच्या पानामध्ये का सर्व केलं जाते आणि कशा प्रकारे ते सगळं ते ट्रेडिशनल गोष्टी या ठिकाणी सर्व समजावून सांगितलेल्या आहेत. सगळे south indian food मिळतात, म्हणजे इडली, डोसा, वडा, उत्तप्पा सगळं आहे. आणि इथे जेवण पण सुद्धा सगळं मिळते, जैन फूड पण आहेत या ठिकाणी.
हा, मस्त मस्त.
त्या ठिकाणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बघूया याचा आपण टेस्ट कशी आहे ते. हे बघा, आम्ही एकच डोसा तिकडे आम्ही ऑर्डर केला होता, पण ते म्हणाले की एक डोसा तुम्ही ऑर्डर केला तर तुम्ही सर्विंगसाठी तुम्हाला दुसऱ्याची गरज लागणार. आणि हे असं मी आजपर्यंत कुठेही पाहिलेलं नाही आहे. कसं असते, जेव्हा जेव्हा आपण एक घेतो ना तेव्हा समोरच्या माणसाच्या गिनतीमध्ये आपण नसतो, ही खरी गोष्ट आहे.
कारण ना ग.
त्याच्यामध्ये कसं एकच त्याचे पैसे जाणार, त्याच्यामुळे तो दुसऱ्याला तो ट्रीट नाही करत, ते तुमचा प्रश्न आहे तो. असं आता इकडे बघा, दोघांसाठी दिलेलं आहे.
फर्स्ट टाइम मी बघितलं होतं कुठेतरी.
हा, मी पण फर्स्ट टाइम बघितलं, जे आहे ते आहे.
काय काय ठिकाणी असं वाटतं की एक घेतला म्हणजे गुन्हा केला.
हा, खूप मोठा गुन्हा केला असतो एकची ऑर्डर केलीस म्हणजे. हे बघा, इथे दोन्ही आपल्याला इथे केळ्याची पानं दिलेली आहेत. आणि या ठिकाणी आपण आता आणि इथे इकडलं मला अजून एक सांगायचं म्हणजे इकडलं आपण बघू शकतो, इकडलं जो इंटेरियर आहे ना खूप छान वाटतं, म्हणजे एकदम ट्रेडिशनल पद्धतीचा. मग ते वरती सिलिंगचं असू दे, बाजूला वॉलवरती असू दे किंवा सिटिंग अरेंजमेंट असू दे, सर्वात मस्त वाटतं एकदम. आणि आतापर्यंत तरी मला ह्याचं एकदम बेस्ट वाटलेलं आहे. आता टेस्ट टेस्ट बघूया कशी आहे.
ये मैसूर मसाला डोसा है,
हा, आपला म्हैसूर डोसा या ठिकाणी आलेला आहे.
इसके साथ ये मसाला आता है।
अच्छा, बटाट्याची भाजी वेगळी दिली आहे काय?
और ये मैसूर डोसा कट करूँ,
हां, करा करा. ओ वाव, आपणच फोडला असं ना, ऑपरेशन झालं असं त्याचा. हां, हे बघा, इथे आम्ही दोघात खातो म्हणून अर्धा मला अर्धा तिला.
ये लीजिए।
खूप छान सर्व्हिस, खूप छान सर्व्हिस आतापर्यंतची. वा, मस्त. दादा, एक एक विचारायचं होतं की हे काय काय आहे?
अब ये देखिए, ये रसम स्पाइसी है, welcome drink, sambar है और ये तो मिलगई पोड़ी है, गन पाउडर और ये curry leaves, black sesame, roasted red chilli, red chilli coconut, coriander chutney है।
okay ओके, हां हां ओके,
ये दोनों आपको यहीं मिलेगा हमारे यहाँ पे, ब्लैक सेसमी, करी लीव्स और मिलगई पोड़ी हर जगह मिल जाएगा, हर रेस्टोरेंट में, लेकिन कामत में यही दो मिलेंगे।
अच्छा. हां, एक विचारायचं होतं की समजा आम्ही एकच आता डोसा मागवला तर प्रत्येकासाठी अशी सर्विंगसाठी दोन डिश दिले जातात? एकदम मस्त.
कभी कभी।
हां, नाही कसं आहे की मी आजपर्यंत खूप ठिकाणी डोसे खाल्ले आहेत, पण अशी मी सर्व्हिस कुठेच बघितली नाही.
No, yes, South Indian.
आणि तुमची ड्रेसिंग पण असं वाटलं मी साऊथला आलो. मस्त. नाव का तुमचं? अनिकेत.
Aniket.
Okay, ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank thank you sir.
Taste सांगतो कशी आहे ती.
Thank
तर हे बघा, मस्तपैकी आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे मला फायद्याची गोष्ट अजून एक वाटली म्हणजे की आपण शेअरिंग करू शकतो. शेअरिंग करू तर करू, प्लस त्याच्याबरोबर आपल्याला दोन डिश पण मिळतात. दोन डिशबरोबर सगळ्या लागणारे सगळे पदार्थ पण मिळतात. इथे भरपूर साऱ्या चटण्या आहेत. इथे हा म्हैसूर डोसा आहे. म्हैसूर डोस्याबरोबर भाजी वेगळी आहे. ती वेग वेगळी भाजी कशी आम्ही दोघं सर्व करू शकतो. आणि या चटण्यापैकी काही लागलं तर इथे बाजूला असं ट्रेडिशनल पद्धतीने ठेवलेलं आहे.
पोळी बोलतात त्याला.
हां, आत्तापर्यंतचं तिसरं आहे पण बेस्ट. ॲक्च्युली ना असं पारंपरिक पद्धतीने वाढलं आणि पारंपरिक ठिकाणी ना तर फील काय वेगळाच असतो.
की वेगळं तसा फील येतो. हा,
खरंच मस्त. बघ आता टेस्ट कशी येते.
भाजी पण छान दिसते त्याची.
हां, मेन गेम भाजीवरतीच असू दे, मग तो डोसा असू दे ना तर वडापाव असू दे.
हो, क्रिस्पी वगैरे आहे छान. आणि त्याच्या आतमध्ये पण त्यांनी काय काय टाकलंय. हम्म, छान आहे.
छान आहे.
हम्म.
आणि चटणी वगैरे कशी वाटली?
आतापर्यंत मी एकच चटणी ट्राय केली, पण मस्त आहे. आता ह्या दोन अजून करायच्या आहेत, ते तू सांग कशा आहेत त्या.
हां, तर आता आपण कामत लेगसीमध्ये आलं. मगाशी मी चुकून कामत बोललो. तर इकडलं मला सर्व्हिस आतापर्यंत आवडली. फूडची टेस्ट बघूया कशी आहे. बटाट्याची भाजी ॲक्च्युली इथे वेगळी मिळते, ती पण छान आहे आणि एकदम सॉफ्टली दिसते ती सध्या तरी. नाही तर कसे ते काय काय ठिकाणी ना असे बटाट्याची काही ना काही राहिलेली असतात. तर आपण बघूया इथे टेस्ट वगैरे कशी आहे. खूप साऱ्या चटण्या आहेत. सगळ्या चटण्यांचा मारा करतो मी माझ्या डोश्यामध्ये. जबरदस्त जबरदस्त आहे. म्हणजे ॲक्च्युली डोसा तर नॉर्मल असतो, पण त्या बटाट्याच्या भाजीबरोबर सहा प्रकारच्या या ठिकाणी चटण्या आहेत आणि त्याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. मला मान्य आहे की बाकीच्यांच्या तुलनेमध्ये इकडली कामत लेगसीमधली मसाला डोशाची किंमत ही महाग आहे, पण तशी आहे पण म्हणजे एकदम छान पद्धतीने वाढणं, छान पद्धतीने सर्व करणं आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सारी व्हरायटी आपल्या याच्यामध्ये असणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअरिंगचा ऑप्शनसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. हम्म, बिल द्यायची पद्धत बघ कशी. हा, कितीचा होता मी ॲक्च्युली विसरलो. हां, दोनशे पंचेचाळीस रुपयाचा होता. तर हे बघा, आता आपण आलो इथून गिरगाव चौपाटीच्या इकडून. हा रस्ता आहे तो पूर्ण मलबार हिलचा रस्ता पडतो. इथून समोर आल्यावर, समोर गेल्यावरती ना इथे वाळकेश्वर मंदिर आहे आणि इथे असल्या नाक्यावरतीच इथे बाजूला अगदी हे दक्षिणायन म्हणून हे हॉटेल आहे, जे फक्त ऑथेंटिक south indian food या ठिकाणी मिळते, ज्या ठिकाणी आपण आता चाललोय.
इथे खूप सगळे साऊथ इंडियन्स food दिसत आहेत. आता आम्ही मागवला आहे म्हैसूर डोसा, त्याची प्राईज आहे दोनशे पंचावन्न. साधा डोसाची एकशे पंच्याण्णव आहे आणि मसाल्याची दोनशे वीस आहे मसाला डोसा. तशी रेंज थोडी हायच वाटते, पण आता टेस्ट बघूया इथे कशी असेल. एक टोमॅटोची आहे, ही एक ओनियनची चटणी आहे. आणि त्यांनी आम्हाला आम्ही एक घेतलं तरी पण सांबार आणि चटणी वेगवेगळी दिली आहे. छान दिसतोय, दिसायला खूप मस्त दिसतोय, क्रिस्पी भाजी पण मस्त दिसते. त्यांचा छान आहे आणि चटणी सुद्धा मस्त आहे. सांबारचं टेक्स्चर पण म्हणजे काय काय ठिकाणी नुसतं पाणी असतं तसं नाही आहे, हे छान वाटतंय. शेंग बिंग सगळं आहे. हम्म, त्यांचं सांबार छान आहे.
ॲक्च्युली कसं या पाचच्या याच्यामध्ये ना म्हणजे सेम पदार्थ आपण एकच पदार्थ सारखा सारखा खाऊन ना कंटाळा येतो. त्याच्यामुळे आता आज आपण मसाला डोसाचं केलं ना, तर नेक्स्ट म्हणजे एक महिनाभर तरी मी आता हा मसाला डोसा अजिबात खाणार नाही आहे.
तसं तुझं south indian food खाणं जास्त होतं ना?
हां, ॲक्च्युली कसं माझा ऑफिसमधला जो मित्र ना, म्हणजे खास मित्र विनीश म्हणून, विनीश कुमार व्हिडिओ बघत असेल तर विनीश कुमार कसं साऊथ इंडियन आहे तो, आणि तो कसं म्हणजे दर हप- हप्त्याला म्हणजे दोन तीन वेळा तो ना असं काही नाही का साऊथ इंडियन पदार्थ नाश्त्यासाठी आणत असतो, म्हणजे डोसे म्हणा किंवा इडली म्हणा किंवा असं काही नाही काय.
<laughs>
त्याच्यामुळे माझं तेवढे पदार्थाचं सेवन जरा जास्तच होते आणि ते असे पदार्थ असतात ना जे आपल्या शरीरासाठी चांगले पण असतात. पण आता डोसाबद्दल ठरवलं, डोसा आता नो. तर हे बघा, आता आपण फायनली शेवटच्या ठिकाणी आलो आहोत, जे इथे आहे दीपक टॉकीज आहे. आणि इथे जर आपण राईट साईडने गेलो तर लोअर परेलला जातो, इथून आपण जर लेफ्ट साईडला गेलो तर आपण प्रभादेवीला जातो. आणि इथे दीपक टॉकीजच्या या नाक्यावरती या ठिकाणी हा मनीज कॅफे म्हणून आहे आणि या ठिकाणी कायम बघावं ना तेव्हा गर्दीच असते आणि यांचे मुंबईमध्ये खूप सारे ब्रांचेस पण आहेत.
फायनली आपण लास्ट ठिकाणी डोसा ट्राय करायला आलो आहे. आत्तापर्यंत आपण चार डोसे ट्राय केले, त्याच्यातला मला आवडलेला म्हणजे रामाश्रय आणि दुसरा म्हणजे मद्रास कॅफेमधला. तसं बघायला गेलं तर प- आपण हे केले ते खूप जुने आणि अ, प्रसिद्ध आहेत असे होते, पण अ, त्यांची प्राइस थोडीशी हाय वाटली आहे. तसं बघितलं तर आपल्या नाक्या नाक्यावरती परवडणाऱ्या ह्याच्यात आपल्याला भेटतात आणि एवढ्याच प्राईजमध्ये आपण घरी पूर्ण फॅमिली पोट भरून खाऊ शकतो. तर बघूया आता इथली टेस्ट कशी आहे आणि प्राइस कशी आहे ती. बघायला तर खूप गर्दी दिसतेय.
तर हे बघा, इथे आपण बघू शकतो या ठिकाणी साऊथ इंडियन पद्धतीचं खूप सारं food मिळते आणि इकडे त्यांनी सर्व अशी लिस्ट वगैरे लावलेली आहे, म्हणजे वड्याचे प्रकार आहेत, भजीचे प्रकार आहेत, डोशाचे प्रकार आहेत आणि इडलीचे प्रकार आहेत आणि वेटिंग पण खूप आहे.
तर हे बघा, इथे आपण हा बघू शकतो हा मनीष कॅफेचा या ठिकाणी मेनू कार्ड आहे आणि इथे आपल्याला बघायला मिळते उपमा, शिरा, म्हणजे स्वीट आणि साऊथ इंडियन दोन्ही प्रकारचे आहेत या ठिकाणी. आणि आपण जे ट्राय करायला ते डोसाची या ठिकाणी भरपूर सारी व्हरायटी आणि डोसा चालू होतो अगदी साठ रुपयापासून. आणि आपण जो ट्राय करणार आहे तो आहे म्हैसूर मसाला डोसा आणि ज्याची किंमत आहे शंभर रुपये. म्हणजे बाकीच्यांच्या याच्यापेक्षा मला इथे थोडं रिजनेबल वाटलं आहे. बघूया इकडली टेस्ट कशी आहे ती. आणि पार्सल पण बघू शकतो या ठिकाणी पार्सलची सुविधा आहे आणि खूप प्रमाणामध्ये या ठिकाणी पार्सल जाते पण आहे.
एक म्हैसूर मसाला डोसा.
तर हे बघा, आपण पे केल्याच्या नंतर आपल्याला कुपन भेटलेलं आहे आणि हा कुपन आपल्याला त्या तिकडे काउंटरवरती आपल्याला दाखवायचा आहे.
त्यांची चमच्याची सिस्टीम मला खूप आवडली. स्वच्छ बिच्छ होण्यासाठी गरम पाण्यात ठेवलेले आहेत आणि मस्त सर्व केलंय. तीन प्रकारच्या चटण्या आहेत आणि सांबार. ही मला वाटतं हिरवी चटणी आहे, मिरची मिरचीची असेल, ही लाल टोमॅटोची आणि खोबऱ्याची. आता टेस्ट करून बघूया. डोसा नेहमी खाताना मला असं होतं अरे कुठून सुरुवात करायची. भाजी वगैरे खूप भरलेली दिसतीये. वाव, हम्म, मस्त आहे. आतापर्यंत आम्ही जेवढे जेवढे डोसे ट्राय केले त्याच्या तुलनेने हा प्राइस वाईज आणि टेस्ट वाईज पण मला आवडलाय. सांबार पण छान आहे आणि हे ना प्रॉपर सांबार असं वाटतंय, वाटण बिटण लावलेलं, डाळवालं. आता काय काय ठिकाणी नुसतं असे ते घट्ट घट्ट पिठासारखं असतं ना, तसंच असतं, पण हे मस्त आहे.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईमधले पाच प्रसिद्ध आणि जुन्या डोसांच्या इकडे आपण भेट दिली होती. त्या ठिकाणी भेट देऊन आपण टेस्ट करून तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे पहिलं आपण गेलो ते माटुंग्याला, दुसरा पण माटुंग्याला गेलो. ॲक्च्युली माटुंग्यामध्ये कसं साऊथ इंडियन फूडचे स्टॉल आहेत ना किंवा रेस्टॉरंट मोठे मोठे, हे खूप जुने पण आहेत, फेमस पण आहेत आणि लोकं म्हणजे आतुरतेने त्या ठिकाणी south indian food खाण्यासाठी जात असतात. तिकडे तसे भरपूर ऑप्शन होते, पण आपल्याला कसं वेगळे वेगळे ट्राय आपल्याला करायचे होते म्हणून आपण तिसरी भेट दिली कुलाब्याला. चौथ्यांदा आपण गेलो मलबार हिलला आणि पाचवा आपण आलो ते मनीष कॅफेच्या इकडे म्हणजे प्रभादेवीला.
मनीष.
मनीष कॅफे करण्याचं उद्दिष्ट असं होतं की मी आजपर्यंत या मनीष कॅफेबद्दल खूप ऐकून होतो, पण नेहमी फक्त जाता येतानाच, हा तेच म्हणतोय, जाता येताना फक्त दिसत होतो, गर्दी बघत होतो, पण कधी तेवढं थांबून खाण्याचा तेवढा हे नाही आला.
आणि जाता येता गर्दी गर्दी पण खूप व्हायची.
आणि हे पण सांगण्यासाठी नक्कीच आवडेल की प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं वेगळं होतं. कुठे इंटेरियर होतं साऊथ इंडियन पद्धतीचं, कुठे टेस्ट होती, कुठे चटणी चांगली होती, कुठे प्राईस कम्फर्टेबल होते, तर कुठे प्राईस महाग होती. पण मला सगळ्यामध्ये मला जास्त आवडलं ते म्हणजे रामाश्रयचं, ज्या ठिकाणी आपण पहिला गेलो, आणि सर्वात दुसरं म्हणजे शेवटच्या ज्या ठिकाणी आलो म्हणजे मनीष कॅफेचं. दोन्ही ठिकाणचं सांगायचं असं की टेस्ट खूप छान होती, पद्धत पण छान होती, सर्व करण्याची पद्धत पण मस्त होती आणि त्यांचं म्हणजे मॅनेज हां मॅनेजमेंट पण चांगली होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिजनेबल रेटमध्ये होतं, म्हणजे शंभर रुपयाच्या आसपास होता आणि टेस्ट खूप छान होती.
सिस्टीम मस्त आहे. हा, म्हणजे मला कम्पेअर करायचं म्हटलं तर माटुंगा आणि हे हे प्राईसच्या दृष्टीने अ, व्यवस्थित वाटले आणि छान होते टेस्ट, आणि टेस्ट पण मस्त होती.
हां, आणि प्राईस कमी होती पण त्याच्यामधली क्वांटिटी पण तेवढीच जास्त होती. म्हणजे कसं आम्ही मनीष कॅफेचा डोसा आम्ही दोघांमध्ये खाल्ला, म्हणजे तो इनफ होता.
आणि डोसा बरोबर बाकीचे पण जे होते ना, इडली वडा काय दिसत होते,
हां, बाकीच्या ज्या फूडकडे आमचं जेवढी नजर गेली ना, तर ते कसं ते पण तेवढेच चांगले होते म्हणजे दिसायला वगैरे. म्हणजे बघितल्यानंतर मी असा बेत केला की नेक्स्ट टाइम आपण दुसरं काहीतरी खाण्यासाठी इथे येऊया म्हणून. अ, तर पाच आपण ज्या गोष्टी दाखवल्या, पाचबद्दल अजून एक सांगावं असं वाटेल की अ, ते कर करणं तेवढं कठीण असते, कारण कसं आहे की आपल्याला ते पाच गोष्टी सर्च कराव्या लागतात, त्या पाच ठिकाणी आपल्याला व्हिजिट करावं लागते, पाच ठिकाणची टेस्ट आपल्याला सेम फूडची टेस्ट सारखे सारखे घ्यायला आपल्याला तेवढं आपण कम्फर्टेबल नसतो, कारण कसं वेगळं वेगळं खाणं असेल तर आपण तेवढं आपल्याला आवडते. पण सेम गोष्ट आपण विचार करा की एक अ, आता एक वाजता खाल्ली, तीन वाजता खाल्ली, पाच वाजता खाल्ली, ते तेवढं नाही, हा कंटाळा येतो त्या गोष्टीचा.
म्हणजे कंटाळायला होतं.
आणि सर्वात पाचवी गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंट पण तेवढी असते. तर आता हा ब्लॉग आपण इथे संपवतो. त्या ब्लॉगमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye bye.